आई ती आईच, पिल्लाला वाचविण्यासाठी ती भिडली विशाल सापासोबत. जगात आईची माया ही निराळीच. तिच्या मायेपुढे पूर्ण जग हे लहान वाटते. म्हणूनच तर म्हटल्या गेले आहे की स्वामी तिन्ही जगाचा, आईविना भिकारी. आई ही आपल्या पिलासाठी काय करू शकते याची प्रचिती आणणारा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. आपल्या पिलाला वाचविण्यासाठी ती विशाल सापासोबत भिडली. या व्हिडिओत तुम्ही पाहू शकता की एका खारुताईच्या पिलाला भला मोठा साप आपले भक्ष्य बनविण्यासाठी त्याला त्याच्या भोवती कुंडली मारतो. हा प्रकार खारीच्या आईला दिसताच ती पिलाला सोडविण्यासाठी धावून येते आणि सापाचा अनेक ठिकाणी चावा घेते. दरम्यान साप खारीवर हल्ला करतो, पण सापाच्या या हल्ल्याला जराही न घाबरता खार सापावर हल्ला सुरू ठेवते आणि पिलाला सोडवते. खारीचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर धूम मचवत आहे. यावर अनेक युझर्सने आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत.